लवकर लवकर साहेब येतील आता. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आम्हाला दोन वेळा प्रमाणपत्र द्यावे लागले. त्यानंतर स्वतः जाऊन वॉर्ड ऑफिसरांना भेटावं लागलं आणि वॉर्ड ऑफिसरांना सक्त ताकीद द्यावी लागली. आता जर दुसरा कुठलाच तुमच्याकडे पत्र नसेल परवानगीसाठी तर आम्हाला देण्यात तुम्हाला हरकत काही नाही. दोन दिवसात जर नाही दिलं तर शिवसेना पद्धतीने आम्ही सगळेजण इथे येऊ. मग तर सा-, वॉर्ड ऑफिसर म्हणाले की काय गरज नाही, आज मी स्वतः डी एम सीकडे जातो आणि तुमची परमिशन पूर्ण करून घेतो. आणि त्या पद्धतीने ते गेले आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला फोन केला की पैसे भरा. त्याप्रमाणे आज पैसे, काल द-, दोन ऑक्टोबर सुट्टीचा दिवस असल्यामुळे आम्ही आज पैसे भरले. आता ते थोड्या वेळात आम्हाला लेखी परम-, परवानगी देत आहेत. काय काय समजलं ना? नाही ना, गे-, गे-, गेली दोन वर्ष आम्हाला नेहमी ते त्यांचा प्रयत्न होता की दसरा मेळावा थांबावा, परंतु बाळासाहेबांच्या शक्तीपुढे त्यांचा कुठलाच काही चालला नाही आणि दसरा मेळावा अतिशय जल्लोषात आणि दिमाखदार ह्या वर्षी सुद्धा होणार आहे. ते यासाठी उद्धव साहेब आज येतात आहे, ते स्वतः बोलणार आहे त्या बाबतीत.